ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. तरुणीची हत्या करणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. प्रेमसंबंधातून 22 वर्षीय तरुणीची हत्या करणाऱ्या आरोपीला खांदेश्वर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू होते. त्याला न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने 6 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. नवीन पनवेल येथे राहणारी जागृती सत्वे या तरुणीची हत्या करून आरोपी निकेश शिंदे याने स्वतःच्या गळ्यावर आणि हातावर देखील वार केले होते. त्यात तो जखमी झाला होता. त्यानंतर त्याला रुग्णालयात दाखल करण्यात आले. 1 फेब्रुवारी रोजी खांदेश्वर पोलिसांनी यातील आरोपी निकेश शिंदे याला अटक केली. 2 फेब्रुवारी रोजी त्याला न्यायालयात हजर केले असता 6 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असल्याची माहिती खांदेश्वर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक स्मिता ढाकणे यांनी दिली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.